नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. महाराष्ट्रामधलं पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्यामध्ये मावळ तालुका, या मावळ तालुक्यामध्ये लोणावळा आणि खंडाळा म्हणजे हे थंड हवेचं ठिकाण हे ब्रिटिश काळापासून प्रसिद्ध होतं. पण दिवसेंदिवस तापमान वाढ इतकी होत आहे की पूर्वी चौतीस छत्तीस असं तापमान असायचं ह्या मावळ परिसरामध्ये. आज हे तापमान एक चाळीस एक्केचाळीस पर्यंत गेलेलं आहे. त्यामुळं नागरिकांना जाणवणारा हा तीव्र उन्हाळा, तापमानवाढीची जी कारणं आहेत, या तापमानवाढीवर उपाययोजना काय आहेत, या संदर्भात आम्ही शिरोता वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथजी ताकवले साहेब यांच्याकडनं जाणून घेणार आहे की प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की आपल्याला फक्त उन्हाळ्यामध्येच झाडाची किंमत कळते, इतर वेळी झाडं लावणं किंवा झाडांचं संरक्षण संवर्धन करणे याकडे आपण कुठं तर दुर्लक्ष करत असतो. पण या वर्षीचा म्हणजे दोन हजार पंचवीसचा हा जो उन्हाळा आहे हा नागरिकाला असह्य होत आहे. शहरी भागामध्ये उंच उंचच उंच सिमेंटचे जंगलं, त्यामधनं येणारी उष्णता आणि झाडांचं झालेलं प्रमाण कमी, अशा अनेक प्रश्नाविषयी आम्ही जाणून घेणार आहोत. या ठिकाणी मावळ तालुक्यातील शिरोता वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ ताकवले सर. सर नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
मुळामध्ये पूर्वी पुणे मावळ हे तापमान आणि आजचं तापमान यावर काय सांगाल?
सर्वांना नमस्कार. आपण विचारल्याप्रमाणे जे आपण ब्रिटिश काळामध्ये जे तापमानाचा जो स्तर पाहत होतो, म्हणजे साधारणतः शंभर वर्ष मागे गेल्यानंतर आणि आत्ताचं तापमान निश्चितपणे दोन ते तीन डिग्री सेल्सिअसचा तापमानात फरक झालेला आहे. आणि याला सर्व जसे नैसर्गिक कारणं आहेत तसे मानवनिर्मित सुद्धा कारणं आहेत. आणि त्याच्यामध्ये मुख्यत्वे पाहिलं तर आपल्याला झाडांची संख्या कमी झालेली दिसेल, कार्बनचा प्रमाण वापरणं म्हणजे चारचाकी वाहनं असतील, दुचाकी वाहनं असतील आणि बाकीचे जे कम कारखान्यांच्यामधून निर्मित होणारे जे काही प पर्यावरणाला हानिकारक असे रासायनिक द्रव्य असतील, त्यांचे धूर असतील, हे असे विविध कारणं आहेत की ज्याच्यामुळं तापमानात निश्चितपणे फरक झालेला आहे. आणि जो हरितगृह वायू उत्सर्जन आणि त्यांनी जो आपला खालचा पृथ्वीच्या शेजारी लागून जो पितांबर म्हणून आपण जो वायूने तयार केलेला ग्रीन हाऊस इफेक्ट, जो अठराशे चोवीसमध्ये बेंडिक नावाच्या शास्त्रज्ञांनी, भौतिकशास्त्रज्ञांनी ज्याला ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणून जी कन्सेप्ट मांडली आणि त्याच्यावरच आज तक आहेत दोनशे तीनशे वर्षापासून आपण त्याच्यावरच चर्चा करत आहोत आणि ते तापमान नियंत्रणात आणण्याकरता आटोकाट सर्वजण आपण प्रयत्न करत आहोत. परंतु हे तापमान निर्मिती जी वाढलेली आहे त्याला आटोक्यात आणण्यासाठी कारण म्हणजे काय केलं पाहिजे नेमकं आपण, तर आपण सुरुवातीला जसं सांगितलं की झाडे लावली पाहिजेत मोठ्या प्रमाणात, कार्बनचं उत्सर्जन कमी केलं पाहिजे, नैसर्गिक साधनांचा वापर वाढवला पाहिजे. नैसर्गिक साधनांचा वापर वाढवत असताना आपण जे काही आपल्याला नैसर्गिक पर्यावरणपूरक वीज आहे तर ती जलस्रोतापासून तयार झालेली वीज, सोलरपासून तयार झालेली वीज याचा वापर आपण जास्तीत जास्त केला पाहिजे, ना की आपण संसाधने जसे दगडी कोळसा आहे त्याचं मोठ्या प्रमाणात ज्वलन करणे. आम्ही आमच्याकडं ज जसं आपण आता पाहत होतो की महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी मागील वर्षी फ्लॅगशिप प्रोग्राम म्हणून बांबू लागवडीचा आणला होता. त्याच्या मागं कारणच एक होतं की बांबूमधनं जो बायोमास तयार होतो त्याची जी हिटिंग कॅपॅसिटी आहे ती दगडी कोळसापेक्षा चांगल्या दर्जाची आहे. त्याच्यातून जे आपल्याला उष्णता मिळणार आहे, जसं नॅशनल थर्मलसारखे मोठे मोठे प्रोजेक्ट आपल्याकडे चालू आहेत आणि तिथं जे आपल्याला आपण जो नैसर्गिक संसाधन जे काही खाणीतून आपण मोठ्या प्रमाणात कोळसा काढतो आणि तोच जर ज्वलन करणार असेल त्याच्याऐवजी हे बायोमास आपण वरती तीन वर्षांनी बांबू हे पीक हार्वेस्टिंगला येतं आणि तेच त्याच धर्तीवर दुसरे आपण असे म्हणजे कितीतरी जंगलातले संसाधन आहेत की त्याचा वापर आपण वारंवार करू शकतो. म्हणजे बांबूचं जर आपण जसं आमच्याकडे वर्किंग प्लॅनमध्ये मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस दिलेले आहेत, एक वीस वर्षात सागाचं झाड आम्ही हार्वेस्टिंगसाठी आमच्याकडे दर्जेदार हार्वेस्टिंगसाठी आणलं जातं. एफ डी सी एम जशी आमची काम करते नागपूरमध्ये, त्याच पद्धतीचं बांबूचंही शेतकऱ्यांनी जर मोठ्या प्रमाणात लागवड केली आणि तीन वर्षानंतर त्याचं हार्वेस्टिंग झालं, तो बांबूचं युटिलायझेशन, त्याच्यातून जी ग्रीनरी मिळते, त्याच्यातून जो कार्बन ॲब्सॉर्प्शन होतंय ते आपल्या हरितगृहाला आणि ते नियंत्रणात आणण्यासाठी आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळं आपण कार्बन उत्सर्जन कमी करून झाडं लावण्याकडे आपला रोख राहायला पाहिजे. नैसर्गिक ऊर्जा स्रोतांचा आपण वापर जास्तीत जास्त केला पाहिजे. पर्यावरणपूरक जीवनशैली आपण आत्मसात करत असताना छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि त्या छोट्या छोट्या गोष्टी आपण अंगीकारल्या पाहिजेत, जेणेकरून आता आपण उभर उन्हाळ्यातही पाहतो की मागील आठवड्यात कोल्हापूरला पाऊस होऊन गेला. हे जे असं नैसर्गाचे असंतुलित जे कारण आहेत, हे घटक जे आहेत ते ह्याला हे कारणच बेसिक फार मूळ मुद्दे असतात आणि मूळ मुद्दे माणूस ह्या ज्या आत्ताच्या यांत्रिकीकरणाच्या युगात, ए आयच्या युगात विसरत चाललेला आहे. तर तो मूळ उद्देश आणि मूळ गाभा जो आपला आहे की निसर्गाला संतुलित ठेवणं हे प्रत्येकाने अंगीकारणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे, असं मला सांगायचं आहे आपल्या माध्यमातून.
बर, जे आता नागरिकांनी ह्या वाढत्या तापमानासाठी काय सहकार्य केलं पाहिजे, नागरिकांना काय संदेश द्याल?
नागरिकांना आपल्या माध्यमातून मी एकच आवाहन करू इच्छितो नम्रपणे की आपण जास्तीत जास्त जी काही झाडं लावत आहोत त्याची जोपासना हा महत्त्वाचा भाग आहे. कारण झाडं लागली की झाडं काही प्रमाणात वनमे, काही प्रमाणात ग्रेजिंगचे शिकार होतात, काही प्रमाणात झाडांचा शत्रू वारा बी असतो. वारा म्हणजे आपण आता मावळ तालुक्याचा पुरता विचार केला तर मावळ तालुक्याचा जो पश्चिमेकडून जो भाग आहे त्या भागातली झाडोरा पहा आणि जिथं वारा कमी आहे त्या भागातले झाडोरा पहा, तर त्या भागात झाडांना उंची आपले चांगले दिसेल तुम्हाला जिथं वाऱ्याचा वेग कमी आहे. परंतु मानवनिर्मितमध्ये आपले जे वनवे लागतात, आपण वर्षानुवर्षे ते झाडं लावण्याचा प्रयत्न करतो, झाडं जगवण्याचा प्रयत्न करतो आणि तिथंच काही लोक जे विकृत स्वरूपाचे आहेत ते लोक पर्पजली ते वनवे घेण्याचा प्रकार म्हणजे वनवा लागेल या दृष्टीने, म्हणजे वन्यजीवाची शिकारीच्या हेतूने असेल, शेतात राब घेण्याच्या हेतूने असेल किंवा आणखी काही त्यांच्या विकृतीच्या अनुषंगाने ते करत असतील, तर अशा काळात नक्की निश्चितपणे आपल्या जंगलावर त्याचा ऱ्हास होण्यास ते का घटक कारणीभूत ठरतात. ते थांबवण्यासाठी प्रत्येकाच्या मनातून म्हणजे कुठेही जरी असेल तर ती झाड जगणं, ते वाढणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. प्रत्येकाने पाच जरी आयुष्यातली झाडं दत्तक घेऊन वाढवण्याचा शेवटपर्यंत जर निर्धार केला तर मला नक्कीच वाटतं की आपण जे शंभर वर्षांनी पुढं म्हणू की रासास दोन हजार पन्नास दोन हजार सत्तरमध्ये जसं एक दुबईमध्ये दोन हजार चोवीस ऑक्टोबरला कॉन्फरन्स झाली आणि तिथं ठरलं की हे झिरो सगळं आणायचं कार्बनच्या बाबतीत आपण एक राष्ट्रीय स्तरावरची एक पॉलिसी ठरलेली आहे आणि ती जी ठरलेली आहे त्याला जर आपल्याला स प्रत्यक्षात साकारायचं असेल तर ते प्रत्येकाने सुरुवात त्याची आजपासून करणं गरजेचं आहे. त्यासाठी झाडांचं संगोपन संवर्धन ही महत्त्वाची बाब आहे आणि त्यांनी प्रत्येकाने आपल्या मनामनात, कारण संतांनी आपल्याला तोच उपदेश दिलेला आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी, जे तुकाराम महाराजांच्या सुरुवातीचं जे वचन आहे आणि त्याच्यानुसारच आपण ते अंगीकारणं, आपण सर्वजण वारकरी संप्रदायाला जवळून मानणारे घटक आहोत आणि त्यानुसार सर्वांनी कारवाई करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
मुळामध्ये जेव्हा वनवे लागतात आणि वनव्याच्या नंतरचं जे दारुण चित्र असतं की एक सहृदय माणूस ज्यावेळेस ते चित्र पाहतं तर त्याच्या डोळ्यातनं नक्कीच अश्रू येतात. पण वाढत्या तापमानामुळं नागरिक असहाय्य आहेत, तर वनव्यानंतर काय परिस्थिती असते वनवा लागलेल्या जागेची?
निश्चितपणे आपला प्रश्न योग्य आहे की वनव्यानंतर जो होरपळ सहसा प्लेट त्या वन्यजीवाची मुख्य प्राण्याची आपण आपल्याला पाहत नाही, त्यासोबतच आपण हाही विचार करत नाही की तिथं असणारे कीटकांची जीवसंस्था परिसंस्था जी आहे, जी आपण अन्नघटक जी साखळी तयार केलेली आहे वाघापर्यंत खालच्या कीटकांपासूनची, ती सर्व आपण डिस्टर्ब करत असतो. <clears throat> म्हणून तो वनवा अल्प राहणं, तो वनवा कमी होईल याच्याकडं प्रत्येकाने म्हणजे तेवढं कसोशीने पाहणं गरजेचं आहे. प्रत्येकाचं ते आद्य कर्तव्य समजून ते कामात कुणीही अशा स्वरूपाची व्यक्ती आढळून आली, निदर्शनास आली की हे विकृती करणारी आहे, तर निश्चितपणे मी आपल्याला आपल्या माध्यमातून आवाहन करेल की वन विभागाशी थेट संपर्क साधावा, आपल्या संबंधित त्या आरोपी विरोधात कायदेशीर कारवाई केली जाईल. तर वनवेच्या बाबतीत जे वन्यजीवांची होरपळ होती, काही सरपटणारे प्राणी असतात त्याच्यात, काही गवतावर जगणारे प्राणी असतात, त्यांना अक्षरशः म्हणजे आपण आम्ही ज्यावेळेस वनवा विजवायला जातो त्यावेळेस ते वनव्याचे म्हणजे जे टेम्परेचर आहे त्या टेम्परेचरमध्ये ते विझवणं म्हणजे किती मोठं आव्हान आहे. आपण साधं गॅस उन्हाळ्याच्या दिवसात गॅस शेजारी एक जाऊन उभं राहा, दूध तापवायच्या निमित्ताने आपण घरातल्या महिलांना तो अनुभव आहेच, परंतु किती असं हे असतं हे आपण शब्दात वर्णन करू शकत नाही, अशा गोष्टी आहेत त्या.
मुळामध्ये पृथ्वीवर जे एसीचं काम करणारे, एअर कंडिशनरचं काम करणारे जे नॅचरल झाडं आहेत, ज्यामध्ये आपण पिंपळ आहे, वड आहे, नांदुरकी आहे, चिंच आहे, कडुलिंब आहे, उंबर आहे, ह्या देशी वृक्षाचं रोपण झालं पाहिजे असं प्रत्येक सामाजिक संघटनेमधनं आवाज येतोय. तर या संदर्भात काय सांगाल?
निश्चितपणे संघटनांचा आवाज हा रास्तच आहे, कारण आपणही वन विभागही यासाठी नेहमीच देशी वृक्षांना प्रोत्साहित करत आहे. जसं आता नुकतंच आमच्या वनमंत्री महोदयांनी बारडोली जातीचे जांभळ लावण्यासाठी सर्वांना आवाहन केलेलं आहे. आता जांभळ लावण्यामागं त्यांचा हेतू मोठा का म्हणजे आम्ही सर्वांनी तो अंगीकारायचं कारणच असं आहे की त्याच्यामधून त्या पक्ष्यांना खाद्य तयार होणार आहे. माकडासारखे कित्येक प्राणी आहेत की त्याच्यावरती जगत असतात. मनुष्य प्राण्यालाही ते जांभूळ किती उपयुक्त आहे याचा म्हणजे जे आयुर्वेदामध्ये किंवा जे काही शुगर, बीपी असे काही पेशंट आहेत ते जांभूळ म्हणजे ऑब्व्हियसली ते खाण्याने भरपूर त्याचा फायदा होत असतो आणि असे फायदे मिळावेत म्हणूनच एक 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 संकल्प आपण पुढे आणत असतो. आपण देशी झाडांमध्ये जसं आपण सांगितलं वड, पिंपळ, आपले जे महत्त्वाचे वृक्ष आहेत लिंब, आवळा असो, हे अशा विविध प्रजातींचे जे वृक्ष आहेत त्याच्या बाबतीत जर आपण लागवड आणि त्याचं व्यवस्थित संगोपन केलं, आता वडासारखा महाकाय वृक्ष असतो, त्याच्यातून ऊर्जा वेगवेगळी मिळत असते, त्याला आपल्या पुराण सुक्तापासून वैदिक काळापासून त्याचं महत्त्व सर्वांनाच माहीत आहे. परंतु वडांचं काही ठिकाणचे एक एक किलोमीटरचे व्याप्त असं आपल्या मावळमध्ये असे प्रकारचे वृक्ष आहेत. परंतु आज आपली अल्पशेती झालेली आहे, आपलं लँड होल्डिंग कमी झालेलं आहे आणि शेतकरी स्वाभाविक म्हणजे कुणी मी जरी शेतकरी कुटुंबातलाच असला तरी मी तोच विचार करतो की माझ्या शेतावर जर वडाचं झाड आलं तर मग माझ्या शेतात बाकी सावट तयार होणार आणि मग अशा ठिकाणीच झाडांची त्या निर्मिती झाली पाहिजे की <clears throat> डोंगराळ प्रदेश आहे तिथं मोठे खड्डे मोठे तशा पद्धतीचे मॉडेलही वन विभागाने विकसित केलेले आहेत. परंतु बांधावरही त्या अनुषंगानेच जे सरळ वाढतील, शेतकऱ्यालाही उपयुक्त राहतील, शेतकऱ्याला त्यातून काहीतरी आर्थिक प्राप्ती होईल त्या वृक्षापासून, असे देशी प्रजातीचे असंख्य वृक्ष आहेत. मिलिया डुबियासारखी शेती करणारी भरपूर शेतकरी आपल्याला कोकण भागात पाहायला मिळतील, सागाची शेती करणारी भरपूर शेतकरी पाहायला मिळतील. त्यासोबत ते आपोआपच तापमानाला जे देशी वृक्ष आहेत त्याचे जे कार्बन इंटेक आणि उत्सर्जनाची जी प्रक्रिया आहे ती चांगली घडत असते. बांबूसारखा छोटा वृक्ष असला तरी तो मोठं काम करत असतो आणि अशा वृक्षांना लावणं आपल्याला गरजेचं आहे. या निमित्ताने आपल्याला सर्वांना हा संदेश द्यायचा आहे की आपण जास्तीत जास्त प्रमाणात देशी, कारण काय होतंय आत्ताच आपण एका बाजूला शहरीकरण पूर्ण पाहतो आणि अशा ठिकाणी आपल्याला असं निदर्शनास येतं की फ्लोरिकल्चर किंवा तिथलं हॉर्टिकल्चर जे डेव्हलप करणार आहेत ते जास्तीत जास्त विदेशी वृक्षांना प्रोत्साहित करतात. का तर ती सिनरी चांगली दिसती. परंतु आपल्या वृक्षातही असे काही चांगले वृक्ष आहेत की त्याची आपण प्रॉपरली जर आपण केलं मॅनेजमेंट प्रॅक्टिस तर त्याच्यातून आपल्याला चांगलंच दिसणार. कनेरी आहे, चाफा आहे, असे सुंदर सुंदर झाडं आहेत फुल शेतीतले. छोट्या प्रमाणात गेलं तर गुलाबापासून सगळेच. तर आपण देशी वृक्षांनाच आपण प्रोत्साहित करत आहोत आणि सर्वांना आपल्याला विनंती आहे की आपणही सर्वांनी देशी वृक्ष लागवड करावी.
आता या ठिकाणी एक शेवटचा प्रश्न. सातारा जिल्ह्यामध्ये मराठी चित्रपट अभिनेते सयाजी शिंदे यांच्या वतीनं जे रस्त्याच्या कडेला असतील किंवा नागरी वस्तीत असणारे वडाची झाडं असतील, ह्या झाडाचं पुनर्वसन केलं जातं आणि अनेक एकरमध्ये त्यांचा हा प्रकल्प चालू आहे, तर त्या बाबतीत नागरिकांनी काय आदर्श घेतला पाहिजे?
निश्चितपणे चांगला प्रश्न आहे. मलाही योगायोगाने सातारा जिल्ह्यामध्ये सयाजी शिंदे साहेबांसोबत सह्याद्री देवराईच्या सोबत काम करण्याची संधी प्राप्त झाली होती. तिथं आम्ही एक बायोडायव्हर्सिटी उद्यान विकसित केलं होतं. त्या उद्याना पोलीस विभागाची जागा होती. त्याची संकल्पना अशी होती की आपले डी पी डी सी जिल्हा योजनेतून त्याला निधी प्राप्त होता आणि सामाजिक वनीकरण विभाग त्याचा अंमलबजावणी करणारी यंत्रणा होती. त्यावेळेस काम करताना आम्ही त्या ठिकाणी दोन ते तीन मोठे पिंपळ व वड असे जे रस्त्याच्या कडेला जे झाडं होती आणि रस्ता रुंदीकरणात ते तुटणार होते, तर त्या अशा झाडांना पुनर्रोपण करण्याचा विचार शिंदे साहेबांच्या मनामध्ये आला आणि तो आम्ही प्रत्यक्षात आणला. त्या कामाला पाहण्यासाठी जिल्ह्यातील भरपूर मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. तिथे आता दर आठ मार्चला जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिलाही मोठ्या प्रमाणात जमत असतात आणि महिला दिन साजरा केला जातो. वटपौर्णिमेला त्या वडाला, आणि म्हणजे त्याचा सांगण्याचा हेतू आपल्याला एकच आहे की जे काही विकसित कामं मोठ्या प्रमाणात आपल्या तालुक्यात चालू असतात त्यावेळेस जर काही वृक्ष अशा पद्धतीचे देशी निघत असतील तर मी आपल्याला आव्हान करेल, जागा उपलब्ध कशा पद्धतीने करायची, त्याचं नियोजन कसं करायचं हा आमचा विषय राहील. परंतु आपण सर्वांनी असे पूर्ण रस्त्याच्या कामात जर मोठ्या प्रमाणात झाडं जाणार असतील तर आम्हाला कळवा. आम्ही ती झाडं शक्यतो रस्त्याच्या कामात जाणारा ठेकेदार असो किंवा ती यंत्रणा असो ती आमच्याकडे तोडीची रीतसर परवानगी मागत असतात आणि आम्ही तोच प्रयोग किंवा तेच आदेश काढत असतो की बाबा यातून जे वृक्षतोड होणार आहे किंवा जे काही वृक्ष निघणार आहेत तर त्याच्यात पुनर्रोपण करण्यायोग्य जे वृक्ष आहेत त्यांना निश्चितपणे पुनर्रोपण करण्यासाठी त्यांना आम्ही आदेशित करत असतो.
तर या ठिकाणी एकंदरीत वाढतं तापमान नागरिकांना भेडसावणारा प्रश्न निर्माण करतोय की भविष्यात आणखी किती तापमान वाढेल आणि हे तापमान जर रोखायचं असेल यासाठी एकच संदेश आहे की झाडे लावा, झाडे जगवा, झाडांचं संरक्षण करा, संवर्धन करा, तरच आपण हे तापमान रोखू शकणार आहे. की अनेक आता अनेक जण सामाजिक संस्था आहेत या वृक्ष लागवडीसाठी पुढे येतात, पण प्रत्येक नागरिकांनी जर ठरवलं की मी माझ्या आयुष्यामध्ये पाच झाडं ही मोठी करणार आहे आणि यासाठी सर वन विभागाच्या ज्या जागा आहेत या जागेमध्ये सामाजिक संस्थाला जर वनीकरण करायचं असेल तर त्या संदर्भात काय तुमच्याकडे परवानगी आहे?
आमच्याकडं वन विभागात ज्यावेळेस अशासकीय संस्था इंटरेस्ट दाखवतात की आम्हाला वृक्षारोपण करायचं आहे, त्यासाठी आमच्याकडे एक त्रिपक्षीय करार नावाची एक कल्पना आहे. त्या त्रिपक्षीय करारात ती संबंधित संस्था असेल, त्यांना फंडिंग देणारी काही कंपन्या असतील आणि वन विभाग, अशा तिघांच्या तो करार होत असतो. सात वर्षासाठी आम्ही ती जागा त्यांना हस्तांतरित करत असतो. <clears throat> जी अगदी बॅरन लँड आहे, मोकळे आहे, अशा जागाच आम्ही त्याच्यात प्रस्तावित करत असतो. अशा ठिकाणी नंदनवन तयार झालेले आहेत. असे भरपूर उदाहरणं आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि आपल्यालाही मी या माध्यमातून विनंती करेल की त्रिपक्षीय कराराअंतर्गत या मोहिमेत आपण सर्वांनी सहभाग घ्यावा. धन्यवाद.
मावळचे आमदार सुनील शेळके यांनी एक लाख दहा हजार वृक्षारोपण करणार करणार असल्याचा देहूच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्या संदर्भात काही वन विभागाच्या हद्दीमध्ये मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं काही वृक्षारोपण घेण्यात येणार आहे का? आणि मे महिन्यामध्ये आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं जे सी बी पाठवून त्या ठिकाणी वृक्षांसाठी खड्डे घेण्याचं काम सुरू करण्यात येत आहे, या बाबतीमध्ये काही कल्पना?
निश्चितपणे आमदार महोदय यांनी आमचे वनपरिक्षेत्र अधिकारी शिरोता, वनपरिक्षेत्र अधिकारी वडगाव मावळ, वृक्षदायी संस्थेचे संस्थापक श्री म्हणजे आपले तुकाराम महाराजांचे वंशज मोरे महाराज आणि स्वतः आमदार साहेबांनी याबाबत आढावा मागील दोन आठवड्यापूर्वीच घेतला होता. यामध्ये असं ठ नियोजित करण्यात आलं होतं की त्यांना मुख्य रस्त्यालगतच म्हणजे जिथं पाण्याची सुविधा त्यांना सहजतेने उपलब्ध करून देता येईल, तर या अनुषंगाने वडगाव मावळ वनपरिक्षेत्र अधिकारी श्री प्रकाश शिंदे साहेब लवकरच त्याच्याबाबत आपल्याला माहिती देतील, कारण त्यांच्याकडची जागा निश्चित करायचं ठरलेलं आहे आणि त्या पद्धतीने पुढं कारवाई सुरू आहे. धन्यवाद.
जे आपल्याकडं द्रुतगती मार्ग आहे, महामार्ग आहे, रेल्वे मार्ग आहे, यांच्या जी काही ओपन जागा आहेत या जागेवर जर सरकारच्या वतीनं, सामाजिक संस्थेच्या वतीनं जर वृक्षारोपण केलं, जर वाहनामधनं जो कार्बन डायऑक्साईड आहे, नायट्रोजन आहे, हे जे असे विष मोनॉक्साईड आहे, हे असे विषारी वायू बाहेर पडतात, त्यांचं फिल्टर करण्यासाठी झाडं आवश्यक आहे. तर अशा या रस्त्याच्या मोकळ्या जाग्यामध्ये वृक्षारोपण झालं पाहिजे, पण तसं दिसत नाही, यावर काय सांगाल?
निश्चितपणे आपला प्रश्न योग्य आहे आणि याबाबत आपल्या मावळ तालुक्यामध्येच आमचा सामाजिक वनीकरण विभाग कार्यरत आहे.
रस्त्याच्या बाबतीत मुख्य जे आपण प कधीही पहा की ज्यावेळेस आपण एक्सप्रेसवेने जातो त्यावेळेस तो ऊन आणि ते रिफ्लेक्ट होणारे किरण आपल्याला असंही होतात की आपल्याला अक्षरशः गॉगल घालावा असाच वाटतो. म्हणजे अगदी संध्याकाळचे चार वाजले असले तरी आपल्याला वाटतं की तो गॉगल आपल्या डोळ्यावर राहावा. परंतु हे चित्र आपल्याला बदलायचं असेल तर त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात मोठे जसे वृक्ष म्हणजे वड आहे, आपल्याला मगाशीच म्हणलो शेतकऱ्याची अडचण असते, माझा बांध छोटा आहे, माझं लँड होल्डिंग कमी आहे, परंतु मोठे झाडं त्या ठिकाणी लागली आणि त्याचं संगोपन योग्य पद्धतीने झालं तर निश्चितपणे आपण एक टेम्परेचर दोन डिग्रीने तरी वेगळं कमी अनुभवणार आहे आणि ते गरजेचं आहे असं मलाही माझंही परखड मत आहे. आणि या बाबतीत जर आमचे सामाजिक वनीकरण विभागही या बाबतीत संबंधित यंत्रणेनी त्यांच्याशी समन्वय साधला तर नक्की पुढाकार घेऊन त्या ठिकाणी एक चांगली वृक्षराजी तयार होईल आणि जे सगळ्यांना सुखकारक राहील प्रवास करताना, असं मला वाटतं.
मावळ तालुक्यातील लोणावळा खंडाळा म्हणजे थंड हवेचं ठिकाण. उन्हाळ्यामध्ये सुट्ट्या एन्जॉय करण्यासाठी पर्यटक या ठिकाणी येत होते, पण वाढत्या तापमानामुळं पर्यटकांनी पण पाठ फिरवल्याची दिसते. या वाढत्या तापमानाचा भेडसावणारा प्रश्न हा येणाऱ्या पिढीला आणखी गहन करणार आहे. त्यासाठी आपण वाढतं तापमान रो रोखण्यासाठी प्रदूषण आहे, त्याचबरोबर झाडे लावा झाडे जगवा ही जी चळवळ जर राबवली तर खरंच आपल्या मावळमधले पूर्वीचे दिवस येतील असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.